ही घटना बुधवार तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसची. पुण्यात कवऱ्यालाही लाजवेल अशी घटना आज घडली आहे. पुण्यात खराडी भागात ज्योती शिवदास गिते वय अठ्ठावीस वर्ष आणि शिवदास तुकाराम गीते वय सदोतीस वर्ष हे नवरा बायको आपल्या मुलासोबत तुळजा भवानीनगर भागात भाड्यानं खोली घेऊन राहत होते. शिवदास गीते मूळचा बीडमधील रहिवासी आहे. तो पुणे जिल्हा सत्र न्यायालयात टंकलेखक म्हणून काम करत होता, तर बायको ज्योती शिवणकाम व लोकांच्या घरी धुणे भांड्याचे काम करत असे. काही दिवसांपूर्वीच शिवदासला नोकरीवरून काढून टाकलं होतं. दारूच्या व्यसनामुळे नवरा शिवदास गीते सतत आपल्या बायकोसोबत वाद घालत होता. छोट्या छोट्या कारणांवरून त्यांच्यात वाद व्हायला लागले होते. शिवदास आपली बायको ज्योतीवर संशय घेत असे. तिच्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे तिचं व त्याचं आता नेहमीच भांडण होत असे. आपली बायको व तिच्या माहेरचे मिळून आपली मालमत्ता हडप करतील असंही त्याला वाटत. नवऱ्याची नोकरी गेली होती. तो दुसरीकडे नोकरीची तयारी करत होता, म्हणून ही बायको त्याला पहाटे उठून देत अभ्यासासाठी. पण आदल्या दिवशी भांडण झाल्यामुळे बुधवारी तेवीस जानेवारीला पहाटे त्यांच्यात पुन्हा वाद झाला. भांडण खूप वाढले. ते ऐकून त्यांचा मुलगा देखील उठला. या व्यक्तीनं आपल्या मुलाला समोर खुर्चीवर बसवलं आणि त्यानंतर शिवदासनं घरातील शिलाई मशीनच्या कात्रीनं ज्योतीच्या गळ्यावरच रागात कात्रीनं सपासप वार केले. नवऱ्यानं असे रागात मारल्यावर ती गंभीर जखमी झाली. तिच्या गळ्यातून रक्त येऊ लागलं. घाबरूनच ती ओरडायला लागली. शिलाई मशीनची कात्री गळ्यात खुपसून मुलासमोरच बायको ज्योतीची शिवदासनं अगदी निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर साडेतीन मिनिटांचा व्हिडिओ तयार केला व तो व्हिडिओ त्याच्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्या ग्रुपवर पोस्ट केला. त्यामध्ये त्यानं रक्तात पडलेली बायको दाखवत आपण हे का केलं, काय केलं, कुणी मजबूर केलं हे सगळं सांगितलं. माझी बायको मला मारणार होती. तिचे लक्षण चांगले नव्हते. तिला यात साथ तिच्या माहेरचे लोकही देत होते. यांना सगळ्यांना मला मारायचं होतं. माझी मालमत्ता घ्यायची होती, म्हणून माझ्या मुलासाठी मला हे सगळं करावं लागले. व अजून काही व्यक्तींचे नावे देखील त्यानं त्या व्हिडिओमध्ये घेतले आहेत. पुण्यातल्या खराडी भागात ही धक्कादायक घटना आज तेवीस जानेवारी पहाटे साडेचार वाजता घडली आहे. नवऱ्यानं बायकोची हत्या केली. त्यानंतर या संदर्भातला व्हिडिओही शूट केला, पोस्टही केला आणि नवरा स्वतःच पोलीस ठाण्यात जाऊन पोहोचला.
व आपल्या अपराधाची कबुलीही दिली. तेव्हा चंदननगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पाहणी केली व शिवदासला अटकही केली. ज्योती शिवदास गिते वय अठ्ठावीस वर्ष, राहणार गल्ली क्रमांक पाच, तुळजाभवानी नगर, खराडी असे हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे. घरगुती कारणांवरून भांडण झाल्यामुळे आणि चरित्राच्या संशयावरून शिलाई मशीनची कात्री मानेत खुपसून हत्या केली गेली. चंदननगर या ठिकाणी या प्रकरणात पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. या दोघांमध्ये कौटुंबिक वाद होता. आपली मालमत्ता बायको ज्योतीनं हडप केली असा संशय शिवदासला होता. या संशयातून त्यानं बायको ज्योतीची हत्या केली अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल कोळपे करत आहेत अशी माहिती पोलिसांनीच दिली आहे. पुण्यात सध्या मोठी गुन्हेगारी वाढल्याच्या बातम्या गेल्या काही दिवसांपासूनच आपल्याला ऐकायला मिळत आहे. क्रूरतेला लाजवणारी संतापजनक घटना आज घडली आहे. प्रॉपर्टी हडप करते आहे किंवा दुसऱ्या काही संशयातून त्यानं त्याच्या बायकोलाच ठार मारलं हे कितपत योग्य आहे? तिच्यावर संशय आहे, ती काही चुकीचं करत आहे तर तुम्ही पोलीस स्टेशन गाठायला हवं होतं किंवा सरळ तिच्यापासून वेगळं होणंच उचित होतं. पण आपल्या मुलाच्या भविष्यासाठी आपण हे केलं असेही तो बाप म्हणतो. पण स्वतः गुन्हा करून आता तो बाप पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसला आहे, तेही आत. म्हणजे त्याचा मुलगा अनाथ झाला. मग त्या मुलाचं भविष्य आता काय? पुण्यातील खराडी या भागात नवऱ्यानं कात्री घेऊन बायकोच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केली. त्यानंतर रक्तात पडलेल्या बायकोचा व्हिडिओ शूट करत नवऱ्यानं या हत्येमागचं कारणही लोकांना सांगितलं. माणुसकीला काळीमा फासवणारं कृत्य त्या नवऱ्यानं आज केलं आहे. या सगळ्या धक्कादायक प्रकारानंतर क्रूरतेचा कळस गाठणाऱ्या नवऱ्यानं साडेतीन मिनिटांचा एक व्हिडिओ काढून आपल्या ग्रुपवर देखील टाकला की का केलं त्यानं हे. बायकोच्या चरित्रावर तो संशय घेत होता का की दुसऱ्याच काही गोष्टीवरून त्यानं हे वाईट कृत्य केलं. मुलाच्या डोळ्यासमोर त्याच्या आईला त्यानं मारलं. त्याच्या मनात आता आपल्या बापाबद्दल काय प्रेम राहिलं असेल? जे झालं ते अगदी चुकीचं झालं. या व्यक्तीनं रागाच्या भरात असे काहीच करायला नको हवे होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्कीच खाली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपल्या या व्हिडिओला लाईक करायला देखील अजिबात विसरू नका. आणि हो, अजूनही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.